दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा शिशु विहार प्रज्ञा प्राथमिक विद्यालय, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालय, आदर्श नगर फुरसुंगी या विद्यालयातील तीनशे विद्यार्थ्यांना round table India two eighty nine मार्फत रेनकोट वाटप करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री Robin Agarwal, National President, Round Table India, Shri Tarang Shah, Area Chairman, Table fifteen, Shri Anshul Mangal, Area Vice Chairman, Table fifteen, Shri Sumit Gupta, Assistant, Table fifteen, Shri Devesh Mathur, Chairman, Table two eighty nine आणि सदस्य उपस्थित होते. यावेळी विद्यालयास मोठे डस्टबिन भेट देण्यात आले आणि प्रमुख पाहुण्यांनी विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण केले. तसेच round table India two eighty नाईनच्या वतीनं विद्यालयात सुरू असलेल्या चार वर्ग खोल्यांच्या बांधकामाची पाहणी केली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक सुरवसे, संचालक श्री संगम गायकवाड, श्री उद्धव भगत, सौ मीनाक्षी सुरवसे, श्रीमती राजश्री कांबळे, प्रज्ञा शिशु विहारच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली नाईक, प्रज्ञा प्राथमिकचे मुख्याध्यापक श्रीमती सुवर्णा ससाणे, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती कविता आवारे, शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.